परिमंडळ लोकशाही दिनाचे सतरा मार्च रोजी आयोजन तीन मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी निवेदन सादर करण्याचे आवाहन नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सतरा मार्च रोजी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी पंधरा दिवस आधी म्हणजे तीन मार्चपूर्वी आपली निवेदने सादर करावीत असे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुमरा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळ कल, कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागळी प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम परिमंडळ तीन उथळसळ वर्तकनगर लोकमान्य सावरकर नगर, सावर नगर माजीवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजीवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली